असंच हवेगत आपण उडून जाणार. हो बॅरिगेटवर उभं राहिलेले. अहो खाली बसा की आम्ही काय डोकी बघू का? प्रत्येक सेमीला तुमचं डोकं दिसतंय, बैल दिसनातच आम्हाला. सेमी चार सुटण्यासाठी सज्ज. रस्त्यावर गाठ सुटला. सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये पाच गाड्या पळतात. पाच जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. डोकंवाले सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय चौथ्या सेमीत या ठिकाणी फायनल साठी पात्र. सुंदर अशी गाडी आहे पड्याल, अतिशय सुंदर पड्याल तिकडं गोळी आहे. हा झेंडेवाली गाड्या सोडू नका हो. अँब्युलन्स आणा परदेशी, अँब्युलन्स आणा परदेशी आणि मोकार गर्दी करू नका तिथं. हा त्यांना वाटतंय आम्ही लागलो, ह्यांना वाटतंय आम्ही लागलोय, पुढं काय झालंय ते बघा पहिलं. अँब्युलन्स जाऊ द्या पहिली अँब्युलन्स. नाही ना लागलं, आहे ना व्यवस्थित? ओके चला वळवा सेमी पाच वळवा आणि सेमी चारचा निकाल घ्या. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. आड्याल्या कडेला इकडं चांदेरीकर पळत होते, पड्याल्या कडेला पुनावळीकर, त्याच्या कडेला बावधनकर. सगळ्यांचा कसपणा लागला. चला मैदान मोकळं करा. सेमी चारचा निकाल घ्या. सेमी चारचा पंच. हा पुढची गर्दी कमी करा हो. गोटावडेकर ही मागे घ्या सगळी तुम्ही. अहो तास चुकतोय सांगतानी. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल. तास क्रमांक चार मधून पाली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गाडी प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या गोळीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे यांचा या ठिकाणी लक्षा पाहिला आणि त्याच्या जोडीला बसू पुजारी सोन्या ग्रुप पांडे यांचा या ठिकाणी सोन्या पाहिला. सोन्या आणि लक्षाची सुंदर गाडी आणली.